नमस्कार भाऊ बहिणींनो, तर आज मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे आपल्या या रानामधील थोडीशी एक माहिती. तर सर्वांनी व्हिडिओ एंड तक पहा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. तर पहा, आता सध्या वाजले तर 12:30 आणि 12:30 वाजता म्हणजे एवढं ऊन पडलं आहे, कारण उन्हामध्ये जाणं म्हणजे एवढं अशक्य होतं आहे. पहा, एवढा म्हणजे मोठा ऊस आहे तरीसुद्धा तो ऊन धरतोय आणि सुकलाय, भरपूर सुकल्यासारखा दिसतोय, कारण की ऊनच तेवढं आहे. आणि तसा जर विचार केला तर ह्या ऊसाला म्हणजे पाण्याची कोणतीच कमी नाही आहे, कारण आपल्या ऊसाला पाणी भरपूर आहे. कारण एक दीड महिन्यापूर्वी आपण जो बोर घेतला होता तर बोरला भरपूर पाणी लागलं आहे, त्यामुळं आपल्या ऊसाच्या ह्या पिकाला कोणतीच पाण्याची म्हणजे अजिबात कमी नाही आहे. तर ऊस एकदम हिरवा आहे ना, आणि हे तरी समजा कडा असल्यामुळं इथपर्यंत पाणी व्यवस्थित येत नाही. तर पाठीमाग जो ऊस आहे तर ते 4-4 5-5 कांड्यावरती ऊस लागलेला आहे आपला. आणि हे जे ऊसाचं पीक आहे तर हे आपण तिसऱ्या वेळेस धरलेलं आहे, कारण आपला समजा खोडवा असतो, त्यानंतर दुरीचं पीक असतं आणि हे तिरीचं पीक आपण धरलेलं आहे. काही काही लोक 4 वेळेस पण धरतात, पण आपण तिसऱ्या वेळेस धरलं आहे. पण डुकरांनी पण बराच राडा केलेला आहे, कारण आतमध्ये भरपूर म्हणजे असं डुकरांनी राडा केलेला आहे. कारण की आता सध्या ह्या भागामध्ये जेवढे ऊस होते तर ते सगळे ऊसांचे रानं म्हणजे टोटल मोकळे झालेले आहेत. कारण तुम्हाला मी दाखवते पहा, कारण ह्या भागामध्ये भरपूर एवढे ऊस होते तर म्हणजे प्रत्येक रानामध्ये कमीत कमी इथं ह्या शिवारात सलग असा म्हणजे दुसरं रान न धरता म्हणजे दुसरं पीक नाही असं सलग 20 एकर तरी ऊस होता. तर आता पहा पूर्ण ही जमिनी कोऱ्या दिसत आहेत, कारण पाणीच नाही राहिलं ह्या भागामध्ये कुठंच. तर पहा हे समजा केकताडी, तर ह्याच्यामध्ये पण डुकरांना बसायला म्हणजे असं रात्रीच्या वेळेस त्यांना आसरा घ्यायला चांगलंच राहतं आहे. आणि हे पूर्ण नांगरटी झालेलं, कारण की पाऊस व्यवस्थित पडला नाही गेल्या वर्षी, त्यामुळं लोकांना पाणी पण नाही आहे, पिण्याच्या पाण्याच्या लोकांच्या पंचायती झाल्या. तर हे पहा ऊस आपला अशा प्रकारे एकदम मस्त आहे, कारण की एवढा पण ऊस आहे, कारण आपला ह्या उन्हाळ्यामध्ये आपला 2 ते 2.5 एकर समजा आपलं स्वतःचं 2 एकर हिरवं आहे सध्या. तर आपल्या पाण्याची अजिबात कमी नाही, कारण हा जो ऊस आहे ना तर ह्या ऊसाला 8 दिवसामधून पूर्ण भिजून येडा येतो. त्यामुळे आपल्या ह्या तर ऊसाला अजिबात पाण्याची गरज नाही आणि कोणत्याच पिकाला पाण्याची गरज नाही आपल्या, कारण की लोकांच्या नशिबी सध्या एक एक म्हणजे हंडा पाण्याचाच म्हणजे 10-10 लिटर पाणी लोकांना निघत नाही. तर आपलं एवढं जर हिरवं आहे तर आपण एक नशिबान समजायचं, कारण की एवढं लोकांच्या पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या पंचायती झाल्यात, पिण्याचं पण आणि वापरायचं पण, म्हणजे लोकांना कसलंच पाणी नाही राहिलं, सगळीकडं बोंबाबोंब झाली, शहर हो गाव हो सगळीकडं पाण्याची म्हणजे एवढी कमतरता झाली आहे. कारण आमच्या पण गावामध्ये समजा 2-4 टँकर सध्या चालू आहेत पाण्याचे, पण आपल्याला गरजच नाही पडत, कारण आपल्याकडं सध्या तरी पाणी आहे, जिथं आपण राहतो त्या बागी पण विहिरीला पाणी आहेच. आणि हा ऊस ज्या विहिरीवर अवलंबून होता तर त्या विहिरीचं पाणी म्हणजे एकदम कमी झालेलं होतं.
तर ती विहीर फक्त आत्ता 15 मिनिट चालते, त्यामुळं आपण बोर मारला होता. तर आधी एक बोर घेतला, तर त्या बोरला काही पाणी लागलं नाही. तर त्याच्यानंतर आपण दुसरा बोर घेतला. तर जो सुरुवातीला बोर घेतला होता 130 फुटावरती बोर घेतला, पण त्या बोरला म्हणजे फक्त फुपाटाच उडाला, पाणी अजिबात निघलं नाही. त्यामुळं रागारागाने आपण दुसरा बोर घेतला, त्याला थोडंसं पाणी लागलं, पण त्या पाण्यावर भागण्यासारखं काय आपलं नव्हतं, कारण मोटर टाकण्याला पण ते परवडत नव्हतं. कारण मोटर्स, केबल, वायर सगळं जर म्हणलं तर 50,000 रुपये खर्च असाच लागून जातो, तर ते आपलं काय परवडण्यासारखं नव्हतं. त्यामुळं आपण परत एक नाही तर परत 2 बोर मारले, म्हणजे 3 बोर असेच गेले. मग चौथ्या वेळेस परत पहिल्याच बोरमध्ये अजून एक नळी टाकली. जे पाणी चालू झालं तर शिडीपर्यंतच पाणी जात होतं पूर्ण बोर होईपर्यंत. तर आपण 270 फूट बोर घेतला. तर ते पाणी म्हणजे आता सध्या एकदम जे प्रमाणे आपलं विहिरीचं पाणी चालतं ना पाचच्या मोटरीचं, तर त्याचप्रमाणे ते पाणी चालतं, एकदम एवढं फास्ट चालतं. कारण आता जे आपण सध्या मी उसालाच आपल्या पाणी चालू आहे सध्या. तर ज्याप्रमाणे विहिरीचं पाणी प्रेशर मारतं तर त्याचप्रमाणे आपल्या ह्या बोरच्या पाण्यावर पण ऊसाचे दारे धरता येतात. कारण सरी एकदम खोलगट सरी पण आहे, पण ह्यामध्ये सुद्धा एक 30 मिनटामध्ये एकदम कडेला पाणी येतं. तर विहिरीच्या पाण्याचं जर म्हणलं तर 25 मिनटामध्ये येतं आणि बोरच्या पाण्यावर म्हणलं तर 30 मिनटामध्ये येतं. तर हे जे पाणी आहे 4 घंटे आपलं फुल चालतं. त्यानंतर आपण उन्हाचे म्हणजे आपण दारेच नाही धरत. आणि साठवणीला म्हणजे प्रत्येक वेळेस आपला नंबर नसतो विहिरीला, कारण सगळ्या जणांमध्ये विहीर म्हणल्याच्या नंतर काय आपला नंबर नसतो. त्यामुळं प्रत्येक जर बाऱ्याला म्हणलं तरी 4 सऱ्या जरी दिवसा जर समजा भिजल्या तर सगळ्या मिळून आहे 36 सऱ्या, तर एकदम व्यवस्थित आपलं भागतं आहे. कारण एवढं नाही समजायचं, कारण 8 दिवसातून नाही 15 दिवसातून जरी येडा आला ना तरी काय आपला ऊस वाळणार नाही आहे. पण जे लोकांच्या नशिबात नाही ती देवाने आपल्या नशिबात आहे सध्या, ह्याच्यातच खूप मोठं समाधान मानायचं. कारण हे उन्हाळा असा आहे की लोकांचं जमीन शेतवरून नाही शेतकरी कसा आहे, तर शहरात म्हणजे उन्हाळ्यामधल्या हिरवळीवरून कळतं की शेतकरी किती मोठा आहे, हे शेतकऱ्याकडं काय आहे, शेतकऱ्याने काय कमवलं. कारण उन्हाळ्यामध्ये ना जगणं लोकांचं अवघड झालं आहे पाण्या वाचून. माणसाला एका टायमाला अन्न नसेल तरी पण माणूस जगू शकतो, पण पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. हे खरं उन्हाळ्यामध्येच लोकांना कळतं. कारण झाडं झुडपं आहे यांच्यामुळे खोल खोल गेलेले असतात, हे तर कसे पण जगतात. पण हे जे समजा छोटे छोटे माल आहे तर समजा जनावरांचा चारा वगैरे तर हा तर समजा सगळ्यांनाच लागतो, कारण जनावरं पण काय उपाशी मारणार नाही इथं. हे उन्हाळ्यामध्ये एवढं अवघड झालं आहे, कारण हे शहरामध्ये पण भटकणारे जनावरं असतात, यांना पण पाणी मिळणं अशक्य झालं आहे. कारण गटारी पण अशा ओसाड पडल्यात, गटारीसुद्धा कोरड्या पडल्यात, कारण प्रत्येकांची पाण्याची टंचाई झाली, त्यामुळं अवघड झालं आहे सगळ्यांचंच. जो तो प्रत्येकजण आपल्या आपल्या जीवाचं पाहतं, त्यामुळं कोणी कोणाचा विचार करत नाही.
आणि आपणही म्हणजे पाण्यासाठी भरपूर कष्ट घेतले, पण शेवटी नशिबात होतं तेच मिळालं. कारण जो आधी बोर घेतला होता 130 फुटापर्यंत, तोच जर आधीच खाली जर घेतला असता, जास्त म्हणजे खोलपर्यंत नेला असता, तर काहीच गरज नव्हती म्हणजे व्यर्थी पैसे घालण्याची. पण जे नशिबातलं होतं ते शेवटी मिळालं. शेवटी 3 बोर घेतल्याच्या नंतर परत आपण चौथ्यांदा तिथंच आलो, त्याच बोरमध्ये बोर घेतला. खूप पाणी लागलं त्याला. आता जे पाणी आहे म्हणजे समजा 1.5 महिना झाला आहे तसंच पाणी आहे, त्याच्यामध्ये काही कमी जास्त नाही आहे. तर चांगलं वाटतंय, कारण की हा पण ऊस जर समजा वाळूनच गेला असता, कारण ह्या ऊसामध्ये पण काय राहिलं नसतं. एकदम काळोख होऊन बसला होता त्याचा जेव्हा बोर घेतला तेव्हा. कारण आता पाण्याकडून मी बाजूला आले त्यामुळे तुम्हाला पाणी नाही दिसणार. आतापर्यंत एक म्हणजे आमच्या भागामध्ये सध्या ना इकडे दिवसाची लाईट आहे तर 11 10:55ला 55ला लाईट येते. तर अजून सरी काही कडीला आली नाही, कारण 20 मिनटं झाली तर चालू करून. आणि खूप ऊन पडलं, जेव्हा कडीला पाणी येणार तेव्हा बारा द्यायचं, कारण उन्हाचा तडाखा एवढा जास्त आहे की भयंकरच. कारण उन्हामध्ये जर असं दिवसभर जर कुणी जर काम केलं ना तर 100% तो आजारीच पडणार, असं ऊन पडतंय. आणि गरम पण तेवढं होतंय, कारण की रात्रीच्याला आभाळ येतंय, विजा चमचमकत्यात, गडगडतंय, वारं वादळ सुटतंय आणि दिवसाच्याला एवढं गरमतंय आणि एवढं ऊन पडतंय की बापरे. तर चला, एक शेतामधली एक थोडीशी माहिती सांगितली, आपल्या पिकाविषयी सांगितलं थोडं. आता खास व्हिडिओ आपले केव्हा येणार, जेव्हा आपली शेती चालू होणार, शेतामध्ये काहीतरी पिकं चालू होणार त्यावेळेस, कधी जून 15 जूनच्या नंतर आपले खास व्हिडिओ चालू होणार. तर असा सपोर्ट तुमचा कायम मला राहू द्या. घ्या काळजी तुम्ही पण, मी पण घेते. धन्यवाद. भेटूया मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये.